रेल्वे पॅसेंजर गाड्यांचे प्रवास भाडे पूर्ववत, कोविड काळात वाढवण्यात आलेले दर कमी करून रेल्वे प्रवाशांना दिलासा, मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्याला अखेर यश. कोविड काळात मध्य रेल्वे प्रशासनाने सर्व पॅसेंजर गाड्यांचे वाढविण्यात आलेले प्रवासी भाडे दर पूर्ववत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची अंमलबजावणी गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे. याबाबत मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. या निर्णयाने मिरज कोल्हापूर, मिरज पुणे आणि मिरज पंढरपूर मार्गावरील प्रवाशांना फायदा होणार आहे. 2019मध्ये कोविड काळात पॅसेंजर गाड्यांसह अन्य रेल्वे गाड्यांचे दर वाढवण्यात आले होते. याचा फटका सर्वसामान्य रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागत होता. कोविड संपूनही रेल्वे प्रशासनाने पॅसेंजर गाड्यांचे प्रवासभाडे दर पूर्ववत केले नसल्याने याबाबत मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने रेल्वे प्रशासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला होता. अखेर मध्य रेल्वे प्रशासनाने 22 फेब्रुवारीपासून कोविड काळात वाढवण्यात आलेले पॅसेंजर गाड्यांचे भाडेदर पूर्ववत केले आहे. याचा फायदा मिरज कोल्हापूर, मिरज पुणे, मिरज पंढरपूर मार्गावरील प्रवाशांना होणार आहे, अशी माहिती रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए. ए. काझी यांनी दिली. यावेळी मिरज सुधार समितीचे अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, जहीरभाई मुजावर, नरेश सातपुते, राकेश तामगावे, संतोष जेडगे आदी उपस्थित होते. मिरज बेळगाव मार्गाचे दर जैसे थेच मध्य रेल्वे प्रशासनाने पॅसेंजरचे दर कमी केले आहेत, मात्र दक्षिण पश्चिम रेल्वेने पॅसेंजरच्या गाड्यांचे दर कमी केले नाहीत. त्यामुळे कर्नाटककडे जाणाऱ्या प्रवासी वर्गात नाराजी आहे. दक्षिण पश्चिम रेल्वेने सुद्धा दर कमी करावेत अशी मागणी रेल्वे प्रवासी संघ आणि मिरज सुधार समितीने केली आहे. याची माहिती अल्लाबक्ष काजी यांनी दिली आहे.
2019च्या कोविडच्या काळामध्ये मिरज रेल्वे जंक्शनवरून जे गाड्या सुटणार होत्या, मिरज पुणे असेल, मिरज बेळगाव असेल किंवा मिरज कोल्हापूर असेल किंवा मिरज पंढरपूर असेल, या गाड्यांच्या पॅसेंजर गाड्यांच्या दराची मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली होती. आता कोविडचे काळ संपलेला आहे, म्हणून आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं आणि रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं वारंवार रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला की या ज्या पॅसेंजर गाड्याचे दर ते कोविड काळामध्ये वाढवण्यात आले होते, की हा दर पूर्ववत करा, म्हणजे दर कमी करा, अशी मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवास संघाच्या वतीने मागणी होती. आमच्या या मागणीची दखल घेऊन रेल्वे प्रशासनानं 22 फेब्रुवारी म्हणजे आजपासून या तिकीटचे दर पूर्ववत पॅसेंजर गाड्या ज्या आहेत त्या पॅसेंजर गाड्या दर पूर्ववत त्यांनी कमी केलेला आहे. त्या संदर्भात याचा फायदा रेल्वे मिरज कोल्हापूर असेल किंवा मिरज पंढरपूर असेल किंवा मिरज पुणे असेल, या ठिकाणी ज्या पॅसेंजर गाड्या धावणार आहेत त्या पॅसेंजर गाड्याच्या दरांना याचा फायदा मिळणार आहे. विषय रेल्वे प्रशासनानं मिरज सुधार समितीच्या वतीने केलेल्या मागण्याची दखल घेऊन हे रेट दर कमी केल्याबद्दल मी प्रशासनाचा मनपूर्वक आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.